श्री क्षेत्र नेवासा श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर या ठिकाणी गुरुवर्य वैकुंठवासी बन्सीबाबा तांबे यांच्या आशीर्वादाने संपूर्ण विश्वस्त मंडळ, आदरणीय देवीदासजी महाराज, आदरणीय माऊली महाराज आणि समर्पण फाउंडेशन या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी भजन सम्राट संगीत विशारद हरिभक्तपरायण आदिनाथजी महाराज सटले गुरुजी यांची भजन संध्या लगेचच या ठिकाणी सुरुवात होत आहे.
देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. रामकृष्ण हरी. समर्पण फाउंडेशन व संत श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या 730व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित आजचा हा कार्यक्रम दीपोत्सव व भजन संध्या. खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाची ओळख, परिचय आणि वारकरी संप्रदायाची आराधना ज्या भजनाच्या माध्यमातून केली जाते, आपल्या सर्व संतांनी जे भजनच आपलं मुख्य जीवन आहे, भजन हेच आपलं प्रमाण आहे हे दाखवून दिलं, त्याच संतांच्या पवित्र भूमीमध्ये, गोदावरी मातेच्या पवित्र कुशीत, प्रवरा मातेच्या पवित्र कुशीत आज या ठिकाणी उभ्या विश्वाला ज्ञान खुलं करून देणारी ज्ञानेश्वरी निर्माण झाली. त्या भव्य दिव्य अशा ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक भजन सम्राट श्री आदिनाथजी सटले गुरुजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संगीत भजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी माऊलींच्या 730व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाला थोडासा विलंब झाला आहे, म्हणून फार वेळ न घेता सुरुवातीला मी कलाकारांचा परिचय करून देतो आणि त्यानंतर लागलीच भजनाला सुरुवात होईल. खरं तर लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिव ब्रह्मरस आवडीने या न्यायाप्रमाणे आज आपण या ठिकाणी मृदंग, तबला या वाद्यांच्या, टाळध्वनी या वाद्यांच्या साथीने या ठिकाणी आज भजनाचा आनंद घेणार आहोत. तर तो भजनानंद आपल्याला जे देणार आहेत ते आजच्या भजनाचे प्रमुख या ठिकाणी गायक आपल्यासमोर व्यासपीठावर विराजमान झालेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध भजन सम्राट श्री आदिनाथजी सटले गुरुजी या ठिकाणी स्टेजवर विराजमान आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूयात. सटले गुरुजींच्या सोबत आज भजनाच्या साथीसाठी जे तबला वादनासाठी उपस्थित आहेत ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध तबलावादक, तबला अलंकार श्री महादेवजी सगळे गुरुजी या ठिकाणी तबला वादनासाठी. जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूयात. त्याचबरोबर तबल्याच्या साथीने मृदंगाची साथ आजच्या भजनात जे देणार आहेत ते प्रसिद्ध मृदंगवादक हरिभक्तीपरायण मनोहर पंत महाराज रायते गुरुजी. आपण गुरुजींचे जोरदार टाळ्या वाजून स्वागत करूयात. गुरुजींच्या स्वरामध्ये अगदी अगदी नयनरम्य, अगदी सुमधुर, कर्णमधुर अशी गोड इलेक्ट्रिक वाद्याची साथ देणारे सिंथवादक कृष्णदेव महाराज व्यवहारे हे आज सिंथवर साथ देणार आहेत, त्यांचंही आपण स्वागत करूयात. त्याचबरोबर गुरुजींचे दोन्ही शिष्य श्री हरिपरायण देवीदास महाराज कापशे आणि आपल्याच तालुक्यातील गणेश महाराज कर्डिले हे गुरुजींना आज गाण्याचे साथ देणार आहेत, त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात. त्याचबरोबर संपूर्ण भजनाच्या, म्हणजे आपलं वारकऱ्यांचं भजन लावणी मृदंग श्रुती टाळ घोष म्हटलंय, या संपूर्ण भजनाला टाळाची साथ देणारे हरिभक्तपरायण समर्थ महाराज आपल्या सोबत आहेत. सगळे गुरुजींचे शिष्य आहेत, त्यांचे आपण टाळे वाजवून स्वागत करूयात. या ठिकाणी अनेक मान्यवर भजनाच्या सेवेसाठी उपस्थित आहेत, संस्थांचे ट्रस्टी आहेत, त्याचप्रमाणे सर्व पाहुणे मंडळी आहेत. अगदी प्रसंगानुसार आपण सर्वांचा नामोल्लेख पुढे करूयात आणि मी गुरुजींना विनंती करतो आपण लागलीच भजनाला सुरुवात करावी. धन्यवाद.
हॅलो. रे रे न के ओम श्री अनंत हरे नारायण. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडलिकाक्ष मंगलं तनो हरे. रे नो रे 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 नो रे रे नो. रे नो हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम
कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम राजा राम राम राजा राम राजा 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 राम. नमस्कार तया नमस्कार वारंवार कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर. न पाहियाती कुळांचा विचार, न पाहियाती, न पाहियाती, न पाहियाती कुळांचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानावा, भक्त करुणाकर ज्ञानावा, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर. भलतिया भावे शरण जाता भेटी, भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडितसे तुटी जन्म व्याधी, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, हे ज्ञानाबा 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 हे ज्ञानाबा ज्ञान ज्ञानाबाई ज्ञानाबाई माझी गमदनि साने म म म ने म द ग म ग प रे ग रे नि रे म म ग प रे ग रे नि द नि रे रे ग सा. ज्ञाना ज्ञा आ ज्ञानाबाई माझी गमदने धने द ब म प नि नि प नि नि द प म प म म प ग म ग रे ग रे रे ग म प म ग रे ग म ध नि ध ध ध रे ग म प म ग रे ग म ध नि ध ध ध रे ग म प म ग रे ग म ध नि ध ध ध ग रे ध नि रे ध नि ध प म प नि ध प म ध प म ग रे ग रे ग ग रे रे ग म ध नि सा ज्ञानाबाई मा.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे वंदितसे कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर. तया नमस्कार, तया नमस्कार वारंवार, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर.